मुंबई उपनगरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये पाणी भरलंय, यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. andheri subway हा सखल भाग असल्यानं इथं सातत्यानं पाणी भरतं. वसई विरारमध्ये सलग चौथ्या दिवशीही पावसाचा जोर आहे. मुसळधार पावसामुळे vasai virar आणि nalasopara शहरातल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय, तर काहींच्या घरातही पाणी साचलंय. शहरी भागासोबतच ग्रामीण भागातही सखल भागातले रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. nalasopara पूर्व स्टेशन परिसर, central park, Achole road, Tulinj, Shirdinagar, Galanagar, Vijaynagar, Virar Agashi road, Bolinj, Viva college परिसर, चंदनसार, वसई बस डेपो इथल्या रस्त्यांवरती पाणी साचलंय. nalasopara पूर्व स्टेशन परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी prabhakar kudalkar यांनी.
vasai virar शहरामध्ये लगातार चार दिवसापासून पावसाचा जोर वाढलेला आहे. रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे आज सकाळचं जर वातावरण बघितलं तर vasai virar आणि nalasoparaच्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. मी आता nalasopara पूर्वेच्या रेल्वे स्थानकाच्या जवळचा हा रस्ता आहे. आपण जर बघितलं तर चाकरमणी कामावर जायला निघालेले आहेत. या पाण्यातून त्यांना आता वाट काढत रेल्वे स्थानक, nalasopara रेल्वे स्थानक हे गाठावं लागत आहे. अशीच अवस्था nalasoparaतील अनेक सखल भागामध्ये झालेली आहे. nalasoparaतील बहुतेक जे सखल भागातील रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. हीच अवस्था vasai virar या ठिकाणी झालेली आहे. तर ग्रामीण भागाचेही हाल तसेच आहेत. रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे ग्रामीण आणि शहरी भागाला याचा मोठा फटका बसलेला आहे. आज शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्याला आज red alert ही आहे. त्यामुळे जर नागरिकांनी जर आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरामध्येच राहा. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Nalasopara.
तर मुंबईसह राज्यातील विविध जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे मुंबई आणि लगतच्या भागामध्ये धुवाधार पाऊस पडल्यानं एकीकडे सर्वसामान्य मुंबईकरांचे हाल झालेत, मात्र त्याचवेळी शाळकरी मुलांना हा पाऊस सुट्टी देणारा ठरतोय. मुंबई, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, पालघर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई आणि रायगड या भागात आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर बुलढाण्यातील चिखली आणि मेहकर तालुक्यात पावसाचा कहर सुरू असल्यानं या दोन तालुक्यातील शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर मुंबई आणि कोकण विभागातील महाविद्यालयांनाही आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात शाळांना सुट्टी देण्यात आली आहे? ठाणे, भिवंडी, रत्नागिरी, बुलढाणा, मीरा भाईंदर, मुंबई, पालघर आणि रायगड या भागामध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर शाळांना सुट्टी देण्यासंदर्भात स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिल्या. पावसाची परिस्थिती पाहून मुख्याध्यापकांनाही निर्णय घेण्याच्या त्यांनी सूचना दिलेल्या आहेत.
त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी निर्णय करावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना पावसामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी निर्णय करावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना पावसामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्थानिक पातळीवर.
तर maharashtra त पावसानं धुमाकूळ घातला. जवळपास राज्यातल्या सगळ्याच जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलंय. पुढचे चोवीस तास धोक्याचे असून राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा red alert देण्यात आलाय. कोकणाला पुढील चोवीस तासांसाठी red alert जारी करण्यात आलाय. पालघर, ठाणे आणि नवी मुंबई, पालघर, ठाणे आणि मुंबई आणि रायगड जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला orange alert जारी करण्यात आलाय. त्यामुळे आज खबरदारी म्हणून प्रशासनानं रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सावध रहा असं आवाहन करण्यात आलंय. तर कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट आहे आपण पाहतोय. red alert देण्यात आलाय मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नाशिक. orange alert देण्यात आलाय रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना. उत्तर रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर कायम आहे. खेडमधील जगबुडी नदी धोका पातळीवर असून चिपळूणमधील वशिष्ठी नदी इशारा पातळीजवळ पोहोचली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे चिपळूणमधील नाईक कंपनी परिसरात पाणी शिरलंय. तर खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीच्या पुराचं पाणी बाजारपेठेत शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. त्या घाटमाथ्यावरती जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. रायगडच्या माणगावमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलंय. रायगडच्या माणगाव तालुक्यातील एका आदिवासी वाडीमध्ये पुराचं पाणी शिरलंय. अडकून पडलेल्या आठ नागरिकांपैकी चौघांना सुखरूप बोटीतून बाहेर काढण्यात आलं. कालपासून राज्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी शिरल्याच्या घटना घडत आहेत. मराठवाड्यातील लातूर, परभणी आणि nanded जिल्ह्यात पावसानं चांगलाच हाहाकार केला. आतापर्यंत nanded मधल्या चार गावांमध्ये दोनशे त्र्याण्णव लोक पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. त्यातील रावण गावातून दोनशे पंचवीस जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. हसनाळ गावामध्ये पाच जण वाहून गेले होते, त्यातील तीन जणांचे मृतदेह सापडले. भासवाडी गावातून वीस तर भिंगोली गावातून चाळीस जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. जिल्ह्यातील हजारोहून अधिकची शेतजमीन पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आता प्रशासनाकडे मदतीची मागणी करतायत.
खूप लोक त्या ठिकाणी अडकले होते. N D R एफची team, S D R एफची team त्या ठिकाणी आपण नेलेली आहे आणि आता मिलिटरीची टीम देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे.